दिसायला इतकं गोड होतं ते राजस कुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया, चंद्र सूर्य सुद्धा त्याच्या प्रभेपुढे फिक्के पडतील असं त्याचं रूप होतं. श्यामल वर्ण श्रीकृष्णाचा, काळा सावळा होता, पण त्याचे डोळे निळे होते. मी तिथंच होतो म्हणून सांगतो, एवढं इतकं मूर्त पाहिलेलं बाळ आहे मी ते. त्याचं जावळ वाढलेलं होतं. यशोदे माईनं काय केलं, त्या बाळाला इतकं सुंदर सजवलं. आईच फक्त लेकराला सजवू शकते, बाई नाही. हा, कळलं का? त्या आईनंच सजवावं ते लेकरू. बघा, पूर्वीच्या काळामध्ये ना ते असं काजळ आहे ना असं डोळ्यात घालायचे, आता नाही घालत, आता नाही घालत. आता आहे ना, आत्ताच्या पोरींना ज्या आया झाल्यात ना त्यांना काजळ सुद्धा घालता येत नाही. तू नाही का मम्मी कशी घालते कशी असं करतात त्या. नाही जमत, त्या म्हाताऱ्याच लागतं या अशा. भाऊ इकडे या, इतक्यात फिरवायचं, काजळ घालायच्या, बरोबर आहे का नाही? असं सजवायचं ते गोड लेकरू. आता काय जॉन्सन अँड जॉन्सन बेबी आहे, आता कसलं आलं ते, ते जुन्या काळातलं मुरथाळा मुरथाळी भलं असं पिळायच्या म्हाताऱ्या. आताची पोरी म्हणे हा काय नको करू, असं नको करू, असं नको. त्याच्यामुळे आत्ताचे पोरं म्हणजे दुबळे नुसते स्टॅच्यू आहे. त्या काळातला आनंद वेगळा होता. त्या भगवंताचं रूप इतकं गोजिरं साजिरं होतं आणि ते रूप पाहता क्षणी गवळणी स्वतःचं चित्त विसरून गेल्या, एवढं दिसायला सुंदर होतं. आणि असं सुंदर लेकरू, आणि ते लेकरू त्याचा त्या गवळणींचा भाव यशोदेनं पाहिला. आणि जेव्हा त्या माघारी फिरल्या ना तेव्हा त्यांना घालायला नव्या नव्या पातळ तर दिले, परंतु प्रत्येकीला चंद्रहार घालायला दिले. एक गवळण होती तीच गावचीची आहे ती म्हातारी इथं आता येले. ती म्हणे यशोदे एवढं कुठं देत राहत्या का, त्यांनी तरी काय आणलं, अगं एवढं देऊ राहिली तू. तेव्हा ती यशोदा मैया म्हणाली, सर्व जाऊ दे, आज सर्व लक्ष्मी गेली तर चालेल, लक्ष्मीचा पती माझा मुलगा म्हणून जन्माला आला, मला काय कमी. खरोखर यशोदा आहे तिची. आणि तिने इतका मोकळा आनंद व्यक्त केला. आणि त्या गवळणी जेव्हा बाळाला पाहून घरी गेल्या ना, घरी कामधंदा विसरल्या, काहीच करता येईना त्यांना. ते डोक्यात फक्त तो भगवंत जो आहे ना तोच. तशी एक म्हातारी जी सासू होती ना ती एका सुनाला म्हणाली, ए भान कुठं आहे का तुझा, कामात आहे का, काय नेमकं चाललं तुझा? तू काय नाही काय नाही काय नाही, जाय बाई जाई तू तिकडे, पोटाला काय खाशील, ते पोरगा खायला येणार आहे का? तिनं घेतली घागर दही दूध विकायला मथुरेमध्ये. जेव्हा ती मथुरेत आली, तिनं प्रत्येक बघा कोणत्याही वस्तूची जाहिरात झाल्याशिवाय गिराईक वाढत नाही. मग जाहिरात खरी करा नाही तर खोटी करा, बरोबर आहे का? जुन्या काळात हे धोते साफ करते, कपडे पण वाळवते, वॉशिंग मशीनची जाहिरात झाली, डोक्यात बसली तर बसली. निरमा निरमा निरमा, ती इतकी डोक्यात बसली का व्हीलची पावडर घ्यायला जरी ही ताई दुकानात गेली ना तरी ती म्हणते निरमा द्या अर्धा किलो. एवढं डोक्यात बसली जाहिरात माणसाच्या, बरोबर आहे की नाही? आणि हे युग जाहिरातीचं आहे. मग जाहिरातीत तुम्ही जे पाहिलं ना तुम्ही म्हणशाल तेच, पण ते तसं नसतं. जाहिरात का माल भी फसवा हो सकता है, बरोबर आहे का नाही? जाऊ द्या. आणि त्या गवळणी ज्या आहेत ना, त्या गवळणींनी आपला माल विकायचा, त्याची जाहिरात करायची म्हणून ओरडायला लागल्या, दही घ्या, दूध घ्या, ताक घ्या, लोणी घ्या. त्यांना ते बोलताच येईना. त्या फक्त
गोविंद घ्या कोणी दामोदर गोविंद घ्या.
दार घ्यागे. गोविंदू घ्यागे कोणी दामोदर घ्यागे, तव तव हसते मथुरे जागे. हसायच्या त्या.